आपण देशभक्त आहोत का? कधी तुम्ही तुमच्या मनाला हा प्रश्न विचारलाय? नमस्कार मित्रांनो, कधी आपण आपल्या आमदाराला हा प्रश्न विचारलाय का की मी तुम्हाला मतदान केलं, मी तुम्हाला निवडून आणलं, तुम्ही माझ्या गावासाठी, माझ्या तालुक्यासाठी काय केलं याचा मला यादी द्या. जर आपण खरंच देशभक्त आहोत तर आपलं काम आपण करायला हवं. आपण आपल्या आमदाराला ही गोष्ट विचारायलाच हवी की तुम्ही माझ्यासाठी आणि माझ्या गावासाठी, माझ्या तालुक्यासाठी काय केलं. खरा देशभक्त तोच असतो जो सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारतो, सत्ताधाऱ्यांना घाबरत नाही. तर हे विचारणं चुकीचं आहे का? तर अजिबात नाही मित्रांनो. देशभक्ती म्हणजे काय? का देशभक्ती म्हणजे फक्त सीमेचं रक्षण करणं? देशभक्ती म्हणजे फक्त झेंडा घेऊन रस्त्यावर मिरवणं, 26 जानेवारीला जाऊन राष्ट्रगीत म्हणणं, 15 ऑगस्टला झेंडा घेऊन रस्त्यावर उभं राहणं म्हणजे देशभक्ती नाही. देशभक्ती म्हणजे आपला योग्य विकास आपल्या आमदाराकडून, खासदाराकडून, मुख्यमंत्र्याकडून करून घेणं, याला म्हणतात खरी देशभक्ती. कारण सत्तेला जर प्रश्न विचारणारे नसतील तर सत्ताधारी ही लोकशाही नाही तर ती हुकुमशाही बनते. जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला समजून जाईल की तुमच्या गावात, तुमच्या शहरात, तुमच्या तालुक्यात जेवढा विकास जर तुम्ही कंपेअर केलं बाकीच्या राष्ट्रांशी, बाकीच्या गावांशी, बाकीच्या मतदारसंघांशी, तर तेवढा विकास तुमच्या गावात, तुमच्या शहरात, तुमच्या तालुक्यात झाला आहे का? जर तेवढा विकास तुमच्या शहरात झाला नसेल तर एक लक्षात ठेवा, याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही लोक आहात. रस्त्यामध्ये खड्डे आहेत की खड्ड्यामध्ये रस्ते आहेत, शाळेत शिक्षक आहेत का, दवाखान्यात डॉक्टर आहेत का, योग्य प्रकारचा उपचार दिला जातोय का, शाळेत शिक्षक योग्य प्रकारचं शिकवतायत का, आमदार आमदार फंडातून पैसे गावाला देतोय का, शहराला देतोय का, तालुक्याला देतोय का, कशा प्रकारे आमदाराने विभागणी केली आहे सगळी, हे सगळं बघण्याचं काम हे सामान्य जनतेचं आहे. ज्या प्रकारे आपण मतदान करायला चला चला म्हणतो, त्याच प्रकारे मतदान झाल्यानंतर, साहेब निवडून आल्यानंतर साहेबांना जर प्रश्न विचारण्यासाठी आपण चला चला बोललो तर साहेबांची अक्कल ठिकाणावर येईल. साहेबांनी 5 वर्षामध्ये किती काम केलं याचा ज्यावेळेला तुम्ही पुरावा मागता, ज्यावेळेला तुम्ही आढावा मागता, त्यावेळेला जर साहेबांकडून काहीच उत्तर येत नसेल तर समजून जावा, सत्ता चेंज होण्याची वेळ आली आहे आणि ही सत्ता चेंज तुम्ही लोक करणार आहात. यालाच लोकशाही बोलतात. शाळेमध्ये शिकवलं जायचं की राजा मोठा नसतो, प्रजा मोठी असते. प्रजा मोठी असते.